मी या ठिकाणी पूरक मागणी क्रमांक B10 मुख्य सचिव 4070 इतर प्रशासकीय सेवा भांडवली खर्च बाब क्रमांक 23.
मी जातो.
मी अध्यक्ष महाराज, मी जवळपास या ठिकाणी 6 मुद्दे माझे आहेत, पण मी एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतो आणि बाकी तर याला मीटिंग लावूनच आपण हे करतात म्हणून मी पूर्ण मुद्दे वाचत नाही. अध्यक्ष महाराज, गोसेखुर्दचं धरण हे भंडारा जिल्ह्यात आहे, आपल्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं धरण आहे. पण भंडारा जिल्ह्यातल्याच अनेक गावं गोसेखुर्द धरणाच्या पाण्यापासून वंचित आहेत आणि त्या दृष्टिकोनातून भंडारा आपल्या गोसेखुर्दला धारगाव उपसा सिंचन भाग 2 अंतर्गत साकोली लाखनी तालुक्यातील अतिरिक्त गावांचा समावेश करून या योजनेचा भाग म्हणून असलेल्या साठवण तलावाचे यांत्रिकी खोलीकरण व तलावाचे पाणी साठवण क्षमता वाढवून शेतकऱ्यांना व मासेमारी उद्योगांना चालना मिळणे, तसेच भंडारा जिल्हा हा तलावाचा जिल्हा असून साकोली लाखनी व लाखांदूर तालुक्यात मामा तलावामध्ये वर्षानुवर्ष गाळ साठत गेल्यामुळे तलावामधून शेतीकरिता सिंचन करणे शक्य नसणे, मालगुजारी तलावाचे पुनर्जीवन करण्याकरिता निधी उपलब्ध करणे नसणे, भंडारा जिल्ह्यात पारंपरिक व ब्रिटिशकालीन तलाव असून मामा तलावाची साठवण क्षमतेची वाढ करणे, गोसेखुर्द धरणाच्या कालव्याची कामे अपूर्ण असणे, साकोली तालुक्यातील विमलकसा प्रकल्पाच्या कालव्याची कामे अपूर्ण असणे, साकोली तालुक्यातील निम्न चुलबंद प्रकल्पाच्या कालव्याची कामं अपूर्ण असल्यामुळे शेतकऱ्यांना सिंचनाची सोय न होणे याबाबत शासनाने करावयाची कारवाई व उपाययोजना. मी या ठिकाणी विस्तृत जात नाही अध्यक्ष महोदय, पण माझं अध्यक्ष महोदय एकच आपल्याला विनंती आहे की माननीय मंत्री महोदय उत्तर देतीलच ते याबद्दलचं, पण मागच्या काळातही आम्ही या आयुधाचा वापर केला अध्यक्ष महाराज, पण त्या मिटिंगच झाल्या नाहीत. आता सरकार बदललं, पुन्हा तेच सरकार आलं. आताच बसल्या बसल्या म्हणत होतो की मागचंही पण आपण मिटिंग लावायचं सांगितलं, ते मागचं गेलं म्हणले ते, त्यामुळे <laughs> तर म्हणून माझं अध्यक्ष महोदय विनंती अशी राहणार आहे की एक आयुध महत्त्वपूर्ण आमच्याकडे आहे आणि या आयुधाचं प्रॉपर वापर व्हावा आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज माझं आपल्याला एवढंच आहे की तुम्हीच आमचे संरक्षण करते आहात आणि या नियमाअंतर्गत मीटिंग व्हावी, त्याला कालावधी जो असेल आणि कामं बरोबर त्या ठिकाणी लावे. अध्यक्ष महाराज, मागच्या काळात एक मीटिंग झाली होती आमच्या इथल्या एका PSCच्या बाबत, तर त्याला जे काही पैसे पाहिजे होते ते पैसे बघ तुकड्या तुकड्यांनी वेगळ्या वेगळ्या योजनेतून देण्याचा निर्णय केला. पत्र निघाला आरोग्य विभागाचा अध्यक्ष महाराज, पण त्याला टेंडर काढायचे एवढे पैसे मिळाले नाही, त्यांनी टेंडर निघालेच नाही. म्हणून या आयुधाला एवढं कमी न समजता आखरी आणि याला बोथड न करता अध्यक्ष महाराज, ही जी काही आयुध आम्ही वापरलेलं आहे या आयुधाच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सुटावे आणि वेळ जाती मीटिंग या ठिकाणी वेळ त्याला त्या कालावधीत व्हावं, नाही तर पुढचं बजेट अधिवेशनापर्यंत मीटिंग चालेल तिथपर्यंत होणार नाही. त्याला बजेटमध्ये पण आपल्याला प्रोव्हिजन पुढच्या काळात करावी लागणार आहे. त्यामुळे माननीय मंत्री महोदयांना मी एवढीच विनंती करेल की विधानसभा अध्यक्षाकडे तक्रार तुमची करायची आम्हाला वेळ पाळू नका, एवढीच आमची तुम्हाला नम्र विनंती राहणार आहे. एवढंच माझं या ठिकाणी आहे सर. अध्यक्ष महाराज, याच्या 6 मुद्दे आमचे आहेत आणि त्या 6 मुद्द्याच्या बद्दलचा उल्लेख माननीय मंत्री करतील.